अकोल्यात भगवान महावीर स्वामी यांच्या जनकल्याणक जयंतीनिमित्त भव्य शोभायात्रा उत्साहात पार पडली. विविध देखावे, सायकल रॅली आणि लेझीम नृत्यांनी शोभायात्रा अधिकच रंगली. हजारो जैन बांधवांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. भगवान महावीर स्वामी यांच्या 24व्या तीर्थंकर जन्मकल्याणक जयंतीनिमित्त अकोला शहरात भक्तिमय आणि उत्साहपूर्ण वातावरण पाहायला मिळाले. Dighambar Jain समाजाच्या वतीने वसंत टॉकीजजवळील शांतिनाथ चैतालय येथून गांधी जवाहर बागपर्यंत भव्य शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेची प्रमुख आकर्षण म्हणजे भगवान महावीर स्वामी यांच्या जीवनावर आधारित विविध देखावे, जे समाजातील मूल्यांची आठवण करून देणारे ठरले. लहान मुलांनी सादर केलेली सायकल रॅली आणि लेझिमच्या तालावर केलेले नृत्य हे सर्वांचेच विशेष लक्ष वेधून घेत होते. पांढऱ्या पोशाखातील हजारो जैन बांधव हातात भगवे ध्वज, मुखातून जयघोष आणि वातावरणात दवडणारी भक्तिरसाची झुळूक अशा भव्य स्वरूपात ही शोभायात्रा शहरभर फिरली. या माध्यमातून भगवान महावीर स्वामींच्या अहिंसा, सत्य, अचौर्य, ब्रह्मचर्य आणि अपरिग्रह या पंचशील तत्वांचा जागर झाला. जयंतीनिमित्त अकोल्यातील दिगंबर जैन समाजाने एकजूट दाखवत नव्या पिढीपर्यंत मूल्यांचे रोपण करण्याचे कार्य केले. शहरवासियांनीही शोभायात्रेला भरभरून प्रतिसाद दिला.